माझं नाव गणेश मोहन कराड. मी मूळ राहणारा वंजारवाडीचा आहे, करमाळा तालुक्यातील आहे. माझा जन्म जरी हडपसरला झालेला असला तरी मातीशी नाळ कोणाचीही तुटत नाही, तशी माझी देखील नाळ माझ्या मातीशी घट्ट आहे. साधारण दोन हजार सातपासून मी सक्रिय राजकारणात आहे. कधी पुणे शहरामध्ये पुणे शहर उपाध्यक्ष म्हणून ओबीसी मोर्चाला मी काम पाहिलं आहे. त्यानंतरनं आत्ता दोन हजार सतरा अठरानंतरनं भारतीय जनता पार्टी प्रदेश लेवलवरती काम करतो आहे. सध्या मी प्रदेश सचिव म्हणून भारतीय जनता पार्टीला ओबीसी मोर्चामध्ये काम करतो आहे आणि देवेंद्रजींच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी काम करतो आहे.
तर आपण करमाळा तालुक्याची नाळ जोडलेली आहेत बोललात, त्या अनुषंगाने आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक होत आहे आणि त्या दृष्टीने तालुक्यातून प्रतिनिधित्व करायचा वगैरे काय विचार आहे का आपला?
हो, नक्कीच. शेवटी माझं जे फील्ड आहे, मी राजकीय नेत्यांशी निगडीत असल्यामुळे कुठेतरी मलाही वाटतं की मी देखील सक्रिय असलं पाहिजे, कुठेतरी सक्रिय एखादी खुर्ची मलाही असली पाहिजे. त्या अनुषंगाने मी करमाळ्यामध्ये आता ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका होत आहेत तर त्याच्यामध्ये मी प्रयत्न करतो आहे की पंचायत समिती वीट पंचायत समिती गणामधून मी इच्छुक आहे. महिला ओबीसी महिलांसाठी तो राखीव झालेला मतदारसंघ आहे. माझ्या मातोश्री सौ शकुंतला मोहन कराड यांना मी त्या ठिकाणावरून उमेदवारी मागतो आहे. कालच माझी जिल्हाध्यक्षांसोबत बैठक झालेली आहे, या संदर्भात आमची सकारात्मक चर्चा झालेली आहे.
आपण पुण्याकडील भागात राहत असलात तरी तालुक्यातील प्रश्नांबाबत आपल्याला काही जाण आहे का?
हो, जाण असल्याशिवाय मी इथे आलेलो नाही किंवा मी इथे आमचे मित्र आहेत नरेंद्र सिंग ठाकूर, त्यांच्या माध्यमातून दीपकजी चव्हाण असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते असतील रश्मीदिदी बागल यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष झालं मी करमाळ्यामध्ये काम करतो आहे. जसं की करमाळ्यातला महत्त्वाचा मुद्दा जर घ्यायचा झाला तर साधारण तीन दशकांपासून एक प्रलंबित मुद्दा पाण्याचा रिठेवाडी उपसा सिंचन योजना आहे. दोन हजार चोवीसला साधारण एप्रिल सत्तावीस अठ्ठावीस एप्रिलला ज्यावेळेस राम सातपुते यांच्या प्रचाराच्या दरम्यान मोदीजी सोलापूरला आले होते, त्यावेळेस देवेंद्रजींनी मला त्या ठिकाणी बोलून घेतलं होतं. लोकसभेच्या दरम्यान ज्यावेळेस रिठेवाडी उपसा सिंचन योजनेच्या लाभ क्षेत्रामध्ये ज्या चाळीस गावं जी चाळीस गावं येतात त्या चाळीस गावांमध्ये मतदानावरती बहिष्कार घातलेला होता आणि ती सगळी पत्रकं सगळीकडे वाटली गेली होती. ती ते त्यातलं एक पत्रक माझ्याकडे देखील माझ्याही घरामध्ये आलं होतं. म माझ्या घरच्यांनी, माझ्या आईने मला प्रश्न केला की अरे गणेश, तू हे पत्रक इथपर्यंत वाटली वाटली गेली, तू देवेंद्रजींच्या इतक्या जवळ आहे, तू याच्यासाठी प्रयत्न कर. त्यानंतरनं मी आईने मला सांगितलं, मी देवेंद्रजींना मेसेज केला, संपूर्ण डिटेल देवेंद्रजींना दिले. हा संघर्ष किती वर्षाचा आहे, काय आहे, किती गावं आहेत थेट लाभ क्षेत्रामध्ये, चाळीस गावं येतात, बावीस गावं त्या खालोखाल लाभ क्षेत्रामध्ये येतात. ह्या सर्व गोष्टी देवेंद्रजींच्या लक्षात आणून दिल्या. आणि पाणी आमच्या उशाला आहे, पण कोरड मात्र घाशाला पडलेली आहे आमच्या. माझ्या स्वतःच्या शेतामधनं कॅनॉल गेलेलं आहे, पण पाण्याची वाट माझे आजोबा हयात असतानाही पाणी आलं नाही. आज माझे आजोबा नाही आहेत तरी देखील पाणी नाही. आज माझं वय छत्तीस सदोतीस आहे, तर आज देखील आम्ही पाण्याचीच वाट पाहतोय. तर ह्या गोष्टी मी देवेंद्रजींच्या लक्षात आणून दिल्या. देवेंद्रजींनी मोदी ज्या दिवशी सभेला होते त्या दिवशी सकाळी आम्हाला ह्या चाळीस गावातले सरपंच आम्हाला सर्वांना बोलून घेतलं. ह्या साधारण तीनशे पंच्याण्णव कोटी रुपये ह्या सं संपूर्ण प्रकल्पासाठी लागतात. तर देवेंद्रजींनी त्यावेळेस आम्हाला खुल्या मनाने सांगितले की गणेश, तीनशे पंच्याण्णव नाही, याला पाचशे कोटी रुपये लागू दे. हा माझा शब्द आहे की तुमच्या घशाला जी कोरड आहे ती कोरड पुसून टाकण्याचं काम मी करेल आणि करमाळ्याला सुजलाम सुफलाम बनवण्याचं मी तुला आश्वासन देतो. आणि त्यानुसार अनेक बैठकाही झाल्यात, अनेक संघर्ष देखील झाले. आता प्रशासकीय लेवलला काम देखील चालू आहे, सर्वेक्षणासाठी फंड देखील उपलब्ध होतोय, परंतु निवडणुका असल्यामुळे काही अडचणी आता त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. तर ह्या निवडणुका पूर्ण झाल्या की ह्या कामाला वेग येईल. आणि मी ज्या मतदारसंघातनं उभं राहतोय की जसं वीट, मोरवड, देवळाली, गुळ गुळसरडी, रोशेवाडी, पिंपळवाडी, माझी वंजारवाडी असेल आणि इतर वाड्या वस्त्या आहेत, तर ह्या सर्व गावांची तहान भागली जाईल. माझ्या गावातनं माझं ऐंशी टक्के गाव पुण्यामध्ये पो पोटापाण्यासाठी जातं आहे. तर याचं मला कुठंतरी वाईट वाटतं. आमच्या शेती शेतजमिनी काळ्या भोर आहेत, पण आम्ही त्याच्यात पिकवू काही शकत नाही. आम्हाला आभाळाकडं पाहावं लागतं पावसाळा आला की, आणि त्याच्यावरती माझा कष्ट करणारा बाप किंवा इतर शेतकरी कासावीस होऊन जातात आणि त्यांना प्रश्न पडतो की काळ्या भोर जमिनींचं करायचं काय. तर त्या काळ्या भोर जमिनीमधून देवेंद्रजींच्या माध्यमातून आम्ही सोनं पिकवण्याचं, मोती पिकवण्याचं काम आम्ही करू.
याशिवाय आपल्या भागातील काही प्रश्न आहेत का वेगळे?
खूप सारे प्रश्न आहेत करमाळा. तुम्ही जर करमाळा पाहिलं तर करमाळ्याचा चहूबाजूचा भाग जर पाहिला तर तो संपूर्णरित्या बागायत आहे. करमाळ्याला मोठमोठी शहरं जवळ आहेत, पलीकडे बारामती आहे, म्हणजे आम्हाला पुणे देखील जवळ आहे, सोलापूर जवळ आहे, सर चारही बाजूने सर्व क्षेत्र ला बागायती आहेत. केळीसाठी मोठं केळी हब सध्याला तालुक्यातील काही कारखाने बंद अवस्थेत आहेत, काही चालू अवस्थेत आहेत. तर ही स हे सगळे जे बंद अवस्थेतले सहकारी तत्वावरचे कारखाने ते चालू करण्यासाठी देवेंद्रजींकडे मी मागणी केलेली आहे. त्यासाठी जो काही फंड लागणार आहे तो माननीय अमितजी शहा सध्याला सहकार मंत्री आहेत केंद्रामध्ये, त्यांच्याकडून आपण उपलब्ध करून द्यावा. माझे मित्र मुरलीधर अण्णा मोहोळ हे सहकार राज्यमंत्री आहेत, त्यांच्यासोबत देखील माझ्या ह्या विषयामध्ये चर्चा झालेल्या आहेत. हा झाला शेतीशी निगडीत प्रश्न आहे. सध्याला शेतकरी ऊसापासून थोडासा दूर चाललाय. केळी केळी संशोधन केंद्राची मागणी देखील मी देवेंद्रजींकडे केलेली आहे. करमाळा शहरामध्ये जर आपण आलो तर सध्याला भारतीय जनता पार्टीला आम्हाला खूप चांगलं यश करमाळ्याला मिळालेलं आहे. सात आठ नगरसेवक आमचे निव निवडून आलेत. दीपक चव्हाणसारखा कार्यकर्ता जो चोवीस तास लोकांसाठी उपलब्ध असतो तो देखील निवडून आलेला आहे. तर आमचं स्वप्न आहे की करमाळ्यामध्ये ज्यावेळेस आपण शहरामधून फिरतोय तसे ह्या शहरामध्ये बंदिस्त गटारं, ड्रेनेज लाईन असतील, पाण्याच्या लाईन असतील, शहराला स्वच्छ पाणी, स्वच्छ सुंदर शहर हे बनवण्याचं आमचं पुढचं ध्येय आहे. करमाळा शहराला आम्हाला रिंग रोड करायचा आहे, शहराला ट्रॉफिक मुक्त शहराला बनवायचं आहे.
तर आपण वीट पंचायत समिती गणातून आपल्या मातोश्री या उभा राहणार आहेत, तर त्या अनुषंगाने तेथील परिसरातील ग्रामस्थांचं काय तुम्हाला अनुमोदन आहे?
हा, माझ्या गावातून तर मला पूर्ण सहयोग करतायत सर्व लोक. पुणे शहरामध्ये जे इथून पोट भरण्यासाठी गेलेली सगळे आमची मंडळी आहेत, पुणे शहरामध्ये देखील आमच्या बैठका होत असतात. सर्वांची इच्छा आहे की गणेश तू देवेंद्रजींच्या अतिशय जवळचा आहेस, तर तू तू प्रयत्न कर, आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत. वेगवेगळे विकास कामं कामं ते सांगतात, परंतु सत्तेमध्ये मी स्वतः खुर्चीवरती नसल्यामुळे काही अडचणी येत आहेत. समजा वीट ते रायगाव हा एक डबल दोन पदरी रोड रोड असेल, अनेक खूप सारी विकास कामं आहेत, पेयजल योजना असतील, ह्या सगळ्या पूर्ण करायच्या. त्यासाठी मी खुर्चीत असणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला फंड आणता येतील आणि तो फंड व्यवस्थित युटिलाइज कसा होईल आणि शेवटच्या माणसापर्यंत तो कसा आपल्याला घेऊन जाता येईल, हा आमचा प्रयत्न आहे.
मग ह्या अनुषंगाने आपले प्रयत्न होतील असा तुम्ही विश्वास देणार मतदारांना?
हो, शंभर टक्के. मला माझा काही इथे व्यवसाय नाही किंवा मी करमाळ्यामध्ये मला कधीही व्यवसाय करायचा नाही. मला शुद्ध राजकारण आणि विकासाचं राजकारण करायचं आहे.
मतदार आपला विश्वास सार्थ करतील का?
हो, शंभर टक्के. नरेंद्र ठाकूरांसारखे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. का माझ्यासोबत जनता राहणार नाही? माझं गाव माझ्यासोबत आहे. वीटमध्ये अनेक माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अनेक लोक माझ्यासोबत आहेत. अनेक गावातील अनेक मंडळी माझ्यासोबत आहेत. तर त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी मला माझं आयुष्य इथून पुढे वेच वेचायचं आहे. माझं आयुष्य मला त्यांच्या सेवेसाठी समर्पित करायचं आहे.
त्या अनुषंगाने मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मतदारांना माझं एकच आव्हान आहे की येत्या काळामध्ये निवडणुका जाहीर जाहीर होतीलच. आता महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत. येत्या काही पाच सात दिवसामध्ये निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहेच, मागं पुढं होईल. परंतु मी माझे सतत दौरे चालू आहेत, मतदारसंघात फिरतो आहे. तर माझं सर्वांना आव्हान आहे की एक कार्यकर्ता मी तुमच्यातला, तुमच्यामध्ये उठणारा बसणारा गणेश आहे, जो प्रदेश लेवलला सी एम साहेबांच्या जवळचा आहे. मी मी प्रत्येक नेत्याशी माझे चांगले संबंध आहेत, ज्या ज्यामधून आपल्याला विकास कामं चांगली करता येतील. तुमची इथलच्या मागण्या ज्या मोठमोठ्या मागण्या आहेत की समजा गोयेगाव ते आगोतीचा उड्डाण पूल असेल, त्याच्यासाठी साडेतीनशे कोटी रुपयाचं बजेट ज्याची मागणी मी स्वतः केली होती. अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये साडेतीनशे कोटीचं बजेट प्लेटला ते काम लागलेलं देखील आहे. ही मोठमोठी कामं कामं मी करतोय. किंवा मतदारसंघाचा बाहेरचा जरी विचार केला, गहिनीनाथ गडासाठी दोनशे छप्पन्न कोटीचा विकास आराखडा मी स्वतः मंजूर करून घेतलेला आहे. म्हणजे मी जर बाहेर क करू शकतो इतकी मोठी कामं, तर ही तर माझी जन्मभूमी, हे माझं गाव आहे, तर त्यासाठी मी का करणार नाही? ह्या सगळ्याचा विचार करून सर्व मतदार बंधू भगिनींनी माझ्या पाठीशी उभं राहावं. माझ्या मातोश्रींना सौ शकुंतला मोहन कराड यांना येत्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये निवडून द्यावं. नमस्कार.